माझं शिक्षण पूर्ण होताच माझ्या आईला माझ्या लग्नाची काळजी लागली होती आणि तिने घाईघाईतच माझं चुकीच्या घरात लग्न लावून दिलं. घाईने लग्न केल्यामुळे आमच्याकडून लग्नात काही खास तयारी झाली नव्हती. त्याचं सगळ्यात मोठं कारण मला वडील नव्हते. फक्त म्हणायला मला तीन मोठे भाऊ होते, पण ते तेवढंच कमवत होते जेवढं त्यांच्या बायका मुलांना भागेल. बहुतेक या कारणामुळेच माझ्या आईला माझ्या लग्नाची जास्त काळजी होती. ती मला सारखी म्हणायची, आत्ता तर मी जिवंत आहे, पण मी मेल्यानंतर तुझं काय होणार आहे माहीत नाही. आमच्याकडून लग्नातल्या सगळ्या विधी अगदी व्यवस्थित पार पडल्या. नवऱ्या मुलाकडून मोठ्या धूमधडाक्यात लग्न झालं. जेव्हा माझ्या नवऱ्याची वरात आली तेव्हा माझ्या सगळ्या मैत्रिणी माझ्या होणाऱ्या नवऱ्याकडे बघतच राहिल्या होत्या, कारण तो खूप हँडसम होता. माझ्या मैत्रिणी नवरदेवाला बघून माझ्याजवळ येऊन म्हणाल्या, नशीबवान असावं तर तुझ्यासारखं. एवढा हँडसम नवरा एखाद्यालाच मिळतो, सगळ्यांना नाही. मीही अजून माझ्या नवऱ्याला बघितलं नव्हतं. लग्न करताना मला वेगळाच आनंद आणि समाधान झालं होतं. मला आनंद या गोष्टीचा होता की मी माझ्या नवऱ्यासोबत आयुष्यभर असेन आणि मला या गोष्टीची चिंता होती की माझ्या आनंदाला कोणाची तरी नजर लागू नये. पण ज्या व्यक्तीला आनंद खूप कमी वेळा मिळाला असेल त्याच्याजवळ आनंद आणि सुख तरी कसं टिकून राहील? असंच काहीतरी माझ्या बाबतीत झालं होतं. लग्नाच्या पहिल्या रात्री मी सजून धजून माझ्या नवऱ्याची वाट बघत बसले होते. आमच्यासोबत माझ्या मोठ्या दिराचंही लग्न झालं होतं आणि आम्ही दोन सुना घरी आलो होतो. माझ्या नवऱ्याचं नाव श्याम होतं. आमच्या लग्नात श्यामच्या घरच्यांनी सगळी हौस पूर्ण केली होती, कारण हे घरातलं शेवटचं लग्न होतं. थोड्याच वेळात दरवाजा वाजला आणि श्यामच्या पावलांचा आवाज येऊ लागला. त्याने रूममध्ये येऊन जसं माझ्या डोक्यावरचा पदर वर केला तेव्हा त्याला बघून मी हैराण झाले. तेव्हा मला माझ्या मैत्रिणींचं बोलणं आठवू लागलं, कारण श्याम तर खूपच हँडसम आणि स्मार्ट होता. आज मी त्याला पहिल्यांदाच बघितलं होतं. तो त्याच्या सगळ्या बहिणी भावांमध्ये वेगळा होता. रंग गोरा गोरा आणि नाकाडोळ्यांनी एखाद्या राजकुमारासारखा वाटत होता. दुसऱ्या दिवशी सकाळच्या विधी चांगल्या पद्धतीने पार पडल्या. मी माझ्या मोठ्या जावेला बघितलं तेव्हा ती मला थोडी हुशार वाटली, कारण ती मला सारखी विचित्र नजरेने बघत होती. तीही माझ्यासारखी त्या घरातली नवी नवरी होती, पण तिचं वागणं काही वेगळंच होतं. ती मला वरून खाली तिच्या रागीट नजरेने बघत होती. काय माहीत माझ्याबद्दल काय विचार करत होती. असो, माझ्या सासूने माझे आणि माझ्या मोठ्या जावेचे कपडे आणि दागिने एकसारखे बनवले होते, कारण दोघींनाही काही कमी जास्त होऊ नये म्हणून. फक्त कपड्यांच्या रंगात फरक होता. आम्ही दोघीही खूप खुश होतो. मला तर माझ्या नशिबावर विश्वासच बसत नव्हता. माझी आई मला बघून खूप खुश होती. तिला स्वतःवर गर्व होता की तिने तिच्या मुलीसाठी खूप छान घर शोधून काढलं आहे. पण काही दिवसातच आमच्या आनंदाला कोणाची तरी नजर लागली. अजून माझ्या लग्नाला एक आठवडा झाला नव्हता की एका संध्याकाळी श्याम बोलता बोलताच बेशुद्ध पडला. मी जोरात किंचाळले, कारण तो माझ्याजवळ बसला होता आणि माझ्यासोबत गप्पा मारत होता. माझ्या ओरडण्याच्या आवाजाने घरातील सगळेजण आमच्या खोलीत आले आणि श्यामला बेशुद्ध बघून रडू लागले. माझे सासरे आणि मोठे दीर श्यामला उठवू लागले. कोणी त्याच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडत होतं तर कोणी त्याचे तळवे घासत होतं.
पण तो शुद्धीवर येत नव्हता. मग घाईघाईनेच त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. अर्ध्या तासानंतर मला मोठ्या दिराचा फोन आला. ते म्हणाले, आता श्याम शुद्धीवर आला आहे. तेव्हा माझ्या जीवात जीव आला. थोड्या वेळाने ते श्यामला घरी घेऊन आले. मी माझ्या खोलीच्या दरवाजावर उभी होते आणि श्यामला बघून रडत होते. एकतर माझं नवीन प्रेम होतं आणि त्यात आम्ही लग्नाच्या बंधनात अडकलो होतो, त्यामुळे आमचं प्रेम अजूनच घट्ट झालं होतं. मग ते एका दिवसाचं असो किंवा भरपूर वर्षांचं. आणि लग्नानंतर एका स्त्रीला सगळ्यात महत्त्वाचा तिचा नवराच असतो, ज्याच्या जीवावर ती सजत धजत असते आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक असते. तिच्या आयुष्यात सगळीकडे आनंदच आनंद असतो. श्यामने माझ्याकडे बघितलं तेव्हा तो उभा राहून मला म्हणाला, वेडी आहेस का तू? रडत का आहेस? मी अजून जिवंत आहे. त्याचं बोलणं ऐकून मी पळत गेले आणि त्याला मिठी मारून रडू लागले. माहीत नाही, पण मला असं वाटू लागलं होतं की कोणीतरी श्यामला माझ्यापासून हिरावून घेत आहे. श्यामने औषध घेतल्यामुळे त्या रात्री त्याला लवकर झोप आली होती, पण मी मात्र त्या पूर्ण रात्री झोपू शकले नाही. मी सारखी सारखी उठून श्यामला बघत होते की तो व्यवस्थित झोपला आहे की नाही. सकाळी उठल्यावर मात्र मी श्यामला उठवलं. मला माहीत नाही असं का वाटत होतं की माझ्याजवळ वेळ खूप कमी आहे. माझं हृदय खूप बेचैन झालं होतं. दुसऱ्या दिवशी रात्री झोपण्याआधी श्याम मला म्हणाला, माझं डोकं खूप दुखत आहे. मग मी श्यामला विचारलं, तुला असा त्रास पहिल्यापासून होत होता का? परवा तुला काय झालं होतं की तू अचानक बेशुद्ध झालास? माझ्या प्रश्नावर श्याम फक्त एवढंच म्हणाला की मला अगोदर कधी असं झालं नाही. असं बोलल्यानंतर श्यामचं डोकं अजून जास्त दुखू लागलं. तो असं म्हणतच बेशुद्ध झाला. मी त्याला असं बेशुद्ध होताना पाहून खूप काळजीत पडले आणि रडतच माझ्या खोलीतून पळत बाहेर आले आणि सगळ्यांना आवाज देऊ लागले आणि म्हणाले, श्यामला काहीतरी झालं आहे. माझ्या ओरडण्याने अजून एकदा सगळे घरातले एकत्र आले. श्याम आजही त्याच परिस्थितीत होता. यावेळी घरातले त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मी खूप वेळा म्हणाले की मीही तुमच्यासोबत येते, पण कोणीच माझं म्हणणं ऐकलं नाही. माझी सासू मला म्हणू लागली, रात्रीची वेळ आहे आणि तसंही हे पुरुषांचं काम आहे. त्यावेळी माझ्या सासूने मला खूप जोराचा झटका दिला. सासूच्या तशा वागण्याने मी माझ्या खोलीत परत आले. थोड्या वेळातच परत माझ्या मोठ्या दिराचा मला फोन आला आणि तो बोलू लागला की श्याम शुद्धीवर आला आहे. मी श्यामसाठी खूप काळजीत पडले होते. मग मी माझ्या आईला फोन केला. जेव्हा मी माझ्या आईला श्यामबद्दल सांगितलं तेव्हा माझी आई देखील खूप रडू लागली. माझे सासरे आणि मोठे दीर श्यामला घेऊन घरी आले तेव्हा ते खूप काळजीत दिसत होते. मी त्यांना श्यामच्या रिपोर्टबद्दल विचारलं तेव्हा ते म्हणाले की श्यामचे रिपोर्ट एक दोन दिवसानंतर मिळणार आहेत, पण डॉक्टर म्हणाले आहेत की काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. तेव्हा माझी मोठी जाऊ माझ्या सासूकडे बघून म्हणाली की काही लोकांचे पायगुणच वाईट असतात.
त्यांच्या वाईट पायगुणानेच लोकांच्या आनंदाला नजर लागते. बहुतेक ती माझ्यावर जळत होती. ती या घरातील नवी नवरी होती आणि तिचीही काही स्वप्न होती, जशी माझी होती. पण जे नशिबात असतं त्याला कोणीच मिटवू शकत नाही. दुसऱ्या दिवशी माझी आई श्यामला बघायला आली तेव्हा माझ्या सासूने माझ्या आईला बोलता बोलता खूप काही सुनावलं होतं. माझी आई त्यांच्या बोलण्याने जड अंतःकरणाने तिथून निघून गेली. त्या दिवशी श्यामचे रिपोर्ट आल्यानंतर सगळ्या घरावर आभाळ कोसळल्यासारखं झालं. रिपोर्ट्समध्ये श्यामला ब्रेन ट्युमर होता आणि तोही तिसऱ्या स्टेजवर. श्यामची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चालली होती आणि अशातच श्यामला डॉक्टरांकडे फिरवण्यात दोन महिने निघून गेले. ज्या दिवशी श्यामचं ऑपरेशन होतं त्या दिवशी माझी तब्येत खूप खराब झाली होती. मला काही चांगलं वाटत नव्हतं. माझंही डोकं खूप दुखू लागलं होतं आणि मला थकवाही जाणवत होता. अगोदर तर मला वाटत होतं बहुतेक मला हे श्यामच्या टेन्शनमुळे झालं असावं, पण त्यात संध्याकाळी मला उलट्या होऊ लागल्या आणि मला संशय आला की मी आई होणार आहे. आता वेळ अशी होती की मी कोणत्या डॉक्टरकडेही जाऊ शकत नव्हते, त्यामुळे मी शांत राहिले. ऑपरेशन चांगल्या पद्धतीने पार पडलं, पण त्याला शुद्ध आली नव्हती. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा तो व्यवस्थित बोलू शकत नव्हता. डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टर म्हणाले की तुम्ही खूप नशीबवान आहात की ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं, पण पहिल्यासारखं ठीक होण्यासाठी त्याला थोडे दिवस लागतील. एका आठवड्यासाठी श्याम हॉस्पिटलमध्येच ॲडमिट होता. जेव्हा त्याची तब्येत थोडी चांगली झाली तेव्हा त्याला घरी घेऊन आले. मला एकटीला बघून श्याम मला बोलू लागला, मला माफ कर, मी तुला एक दिवसही खुश ठेवू शकलो नाही. मी तुला किती वचनं दिली होती, त्यातलं एकही मी पूर्ण करू शकलो नाही. हे बोलतच त्याच्या डोळ्यात पाणी आलं. मला त्याचं हे बोलणं ऐकून खूप रडू आलं, पण मी हसतच श्यामला दिलासा देऊ लागले आणि म्हणाले, तू बरा झाला आहेस, आता मला अजून काही नको. माझी आई आणि माझे भाऊ श्यामला बघण्यासाठी आले होते तेव्हा माझ्या सासूला काय झालं होतं माहीत नाही. ती म्हणू लागली, तुम्ही तुमच्या मुलीला काही दिवसांसाठी घेऊन जा. तेव्हा मी तिचं बोलणं समजू शकले नाही. ती एवढ्या कठोर शब्दात म्हणाली होती की माझी आई तिच्या बोलण्यावर काहीच बोलू शकली नाही आणि मीही उत्तर देऊ शकले नाही. माझी सासू माझ्या आईला तिचा निर्णय देऊन तिथून निघून गेली. मी माझ्या सासूचं बोलणं ऐकून खूप हैराण झाले होते, कारण मी माझ्या नवऱ्याला अशा अवस्थेत कशी सोडून जाऊ शकत होते. पण ही गोष्ट माझ्या भावाने देखील ऐकली होती, त्यामुळे तो रागातच मला जबरदस्तीने तिथून घेऊन आला. त्यांनी मला श्यामला एकदाही भेटू दिलं नाही. त्यांना हे समजत नव्हतं की माहेरी येऊन मला कुठे समाधान मिळणार होतं. मी श्यामला खूप वेळा कॉल केला, पण त्याने माझा कॉल रिसीव्ह केला नाही. मी माझ्या माहेरी काही दिवस मोठ्या मुश्किलीने घालवले. मी माझ्या आईला म्हणू लागले, तू दादाला बोलून माझ्या सासरी सोडून यायला सांग. माहीत नाही, मला असं वाटू लागलं आहे की काहीतरी मोठं संकट माझ्यावर येणार आहे. तेव्हा माझी आई मला म्हणाली की तुझी सासू तुला चुकीचं समजत आहे. तिला असं वाटत आहे की तुझ्यामुळेच तिच्या मुलाची ही अवस्था झाली आहे आणि जर अशात तू तिकडे गेलीस तर ती तुला घरात पाऊल देखील ठेवू देणार नाही. सगळे माझ्या विरोधात होते, माझ्या आईसुद्धा. मग मी माझ्या सासऱ्यांना फोन केला. दोन वेळा तर माझ्या सासऱ्यांनीही माझा कॉल रिसीव्ह केला नाही, पण तिसऱ्यांदा त्यांनी माझा कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाले, आता तुला अजून काय हवं आहे? श्याम आता या जगात राहिला नाही. हे ऐकून तर माझ्यावर मोठा डोंगर कोसळल्यासारखं मला वाटलं. मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. मी माझं सगळं भान हरवून बसले होते. मी त्यांना म्हणाले की हे कसं आणि केव्हा झालं? मला माझ्या घरी येऊन फक्त दोनच आठवडे झाले आहेत. पण त्यांनी माझा प्रश्न ऐकल्यानंतर कॉल कट केला आणि त्याच्यानंतर त्यांनीही माझा कधीच कॉल रिसीव्ह केला नाही. जेव्हा मी माझ्या घरी ही बातमी सांगितली तेव्हा माझ्या घरी एक प्रकारची शोककळा पसरली. मी माझ्या आईला मोठ्या मुश्किलीने समजावलं आणि माझ्या सासरी पोहोचले. जेव्हा मी माझ्या सासरी पोहोचले तेव्हा घराला मोठं कुलूप लावलं होतं. मी नवी नवरी असल्यामुळे माझी आजूबाजूच्या लोकांशी ओळखही नव्हती. मग माझ्या आईने माझ्या सासरच्या आजूबाजूला चौकशी केली तर ते म्हणाले की ते हे घर सोडून गेले आहेत. मग माझी आई मला जबरदस्तीने घरी घेऊन आली. ती बोलू लागली की तुझ्या घरातल्यांनी तुझ्यासोबत सगळे संबंध तोडून टाकले आहेत. आता श्यामही या जगात राहिला नाही, त्यामुळे तू आता याच घरात राहशील. माझी तब्येत दिवसेंदिवस खराब होत चालली होती. माझी तब्येत बघून माझ्या वहिनीला समजलं की मी गरोदर आहे. तेव्हा दुसरी वहिनी म्हणाली की आता दुसरीही जबाबदारी सांभाळावी लागेल. मला ही गुड न्यूज ऐकून एकदाही आनंद झाला नव्हता, कारण माझा नवरा श्याम आता या दुनियेत राहिला नव्हता. तर मग ही गुड न्यूज कोणासाठी होती? सगळे माझ्या मुलाला दुनियेत येण्या अगोदरच ओझं समजू लागले होते. दिवसामागून दिवस गेले आणि तो दिवस आला ज्या दिवशी मी माझ्या मुलाला जन्म दिला. माझा मुलगा हुबेहूब श्यामसारखा दिसत होता. जेव्हा मी माझ्या मुलाला जन्म दिला तेव्हा माझे भाऊ माझ्या आईला म्हणू लागले की तिचं लग्न दुसऱ्या ठिकाणी करून दे, पण मला दुसरं लग्न करायची इच्छा नव्हती. माझी आईसुद्धा माझ्यावर दुसरं लग्न करण्यासाठी खूप जबरदस्ती करू लागली. मी माझ्या आईला म्हणू लागले की मी कुठेतरी नोकरी करेन आणि माझ्या मुलाला सांभाळेन. मला माझ्या मुलाशिवाय अजून काही नको. असाच वेळ जाऊ लागला. मी एका शाळेत नोकरी करू लागले. अशातच माझ्या मोठ्या भावाचं ट्रान्सफर दुसऱ्या शहरात झालं आणि ते मला म्हणू लागले की तूही आमच्यासोबत चल. मग मी माझ्या मोठ्या भावासोबत शहरात आले. मी एका प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकवत होते. माझ्या गावात माझ्या वाईट आठवणी होत्या. तिथे मला राहायला चांगलं वाटत नव्हतं.
पण नव्या शहरामध्ये मला माणसं चांगली वाटू लागली. मी तिथेही माझं टीचिंगचं काम सुरू केलं. त्या स्कूलमधील स्टाफ खूप चांगला होता. आता माझा मुलगाही मोठा झाला होता. तो चौथी क्लासमध्ये होता. मॅडमही माझ्या मुलावर खूप प्रेम करत होत्या. जेव्हा त्यांना माझी हकीकत समजली तर त्या माझ्याशी अजून आपुलकीने वागू लागल्या. दिवस खूप वेगाने चालले होते, पण त्यावेळेत एकही दिवस असा गेला नाही ज्या दिवशी मला श्यामची आठवण आली नाही. माझा मुलगा जेव्हा मला त्याच्या बाबांविषयी विचारत होता तेव्हा मी म्हणत होते की तुझे बाबा परदेशात आहेत. पण आता तो मोठा झाला होता. तो आता सारखं सारखं त्याच्या बाबांविषयी विचारत होता. एक दिवस मॅडमनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलावलं आणि मला लग्नपत्रिका देत म्हणाली, माझ्या मुलीचं लग्न आहे, तुम्ही माझ्या मुलीच्या लग्नाला नक्की यायचं. कारण माझं त्या मॅडम बरोबर खूप जमत होतं, त्यामुळे मी तिला लग्नाला जाण्यासाठी नकार देऊ शकत नव्हते. त्या लग्नात मी एका माणसाला बघितलं, ज्या माणसाची मी वर्षानुवर्षे वाट बघत होते. मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, पण तो तर वरातीत उभा राहून हसत होता. श्याम माझ्या समोर उभा होता. अचानक त्याची नजर माझ्यावर पडली तेव्हा त्याचा चेहरा उतरला, कारण मी तर त्याच धक्क्यामध्ये होते ज्यामध्ये तो मला सोडून गेला होता. आज माझं हृदय जिंकलं होतं. मी कायम अपेक्षा करत होते की श्याम कधी ना कधी मला नक्की भेटेल, पण त्या दिवशी मी श्यामसोबत काही बोलू शकले नाही. जशी वरात निघून पुढे गेली तशी मी माझ्या मुलाला घेऊन हॉलच्या बाहेर गेले. श्यामला बघून माझ्या मनात एक वेगळाच राग निर्माण झाला होता. मला असं वाटत होतं की आत्ता जाऊन त्याची कॉलर पकडावी आणि त्याला विचारावं की तू जिवंत होतास तर मग एवढे दिवस कुठे होतास? मग मी काहीतरी कारण काढून माझ्या मुलाला दुसरीकडे पाठवलं आणि स्वतः श्यामसोबत बोलण्यासाठी त्याच्याजवळ गेले आणि त्याला म्हणाले, तू तर मोठा धोकेबाज निघालास. तू जिवंत होतास पण तुझ्या घरातल्यांनी मला खोटं सांगितलं होतं आणि मी मूर्ख तुझ्या मरण्यावर देखील विश्वास ठेवू शकले नाही आणि तू जिवंत असशील याच्या अपेक्षेवर मी माझं पूर्ण आयुष्य घालवलं की तू कधीतरी मला भेटशील का माहीत नाही, पण मला कधी वाटलं नाही की तू आता या जगात नाहीस. मला असंच वाटत होतं की तू अजून जिवंत आहेस, पण आज तुला माझ्यासमोर जिवंत बघून तुझा खूप राग येत आहे. तू माझ्यासोबत असं का वागलास? पण माझं बोलणं मध्येच थांबवत श्याम बोलू लागला, तू तुझं नाटक बंद कर. एकतर तू मला मरणाच्या दारात सोडून गेली होतीस आणि उलट तू माझ्यावर खोटेपणाचा आळ आणतेस. माझ्या घरातल्यांनी मला सांगितलं होतं की तू घरातून हे बोलून गेली आहेस की तू आजारी नवऱ्यासोबत सगळं आयुष्य जगू शकत नाही आणि तसंही श्यामच्या आयुष्याचा काय भरोसा, आज आहे तर उद्या नाही. हे बोलून तू तुझ्या घरातल्यांसोबत गेली होतीस. त्याचं हे सगळं बोलणं ऐकून मी त्याच्यावर खूप चिडले, कारण हे सगळं खोटं होतं. त्याने माझ्यावर लावलेल्या खोट्या गुन्ह्याचं मी फक्त एकच उत्तर दिलं, हे सगळं खोटं आहे.
तुम्ही जर एवढे खरे होतात तर मग घर का सोडून गेलात? श्यामला अगोदर तर माझं म्हणणं पटत नव्हतं, पण नंतर तो बोलू लागला, हा आम्ही हे घर सोडून गेलो होतो कारण आम्हाला कोणीतरी सांगितलं होतं की माझा आजार ह्या घराला सोडूनच बरा होईल आणि तसंही माझ्या मोठ्या भावाचं या शहरामध्ये ट्रान्सफर झालं होतं, म्हणून तो आम्हाला इकडे घेऊन आला आणि मीही त्या गावात राहू शकत नव्हतो कारण त्या गावात तुझ्या सगळ्या आठवणी होत्या आणि त्या मला जगू देत नव्हत्या. एवढ्यात माझ्या मुलाने मला मागून आवाज दिला. तो आवाज ऐकून श्याम बोलू लागला, तू दुसरं लग्न केलंस का? मी तुला घटस्फोटही दिला नाही, तर मग तू दुसरं लग्न कशी काय करू शकतेस? मग मी माझ्या मुलाला ओढत आणलं आणि श्यामच्या पुढे उभं केलं आणि म्हणाले, हा तुझाच मुलगा आहे, याला निरखून बघ, तुला हा तुझा मुलगा वाटत नाही का? श्यामने जेव्हा मुलाकडे बघितलं तेव्हा त्याने लगेच त्याला मिठी मारली, कारण आमचा मुलगा श्यामची कॉपी होता. मी माझ्या मुलाला घेऊन तिथून निघून आले, पण श्याम माझ्या मुलाला घेऊन जाण्याच्या गोष्टी करत होता. श्याम मला म्हणू लागला की मी एकदा दोनदा प्रयत्न केला होता, पण तू तिथून निघून आली होतीस. पण मला माहीत होतं की तो खोटं बोलत आहे, कारण मी जरी इकडे आले असले तरी माझे दोन भाऊ तिथेच राहत होते. श्यामने दुसरं लग्न केलं होतं आणि त्याच्या तीन मुली होत्या. तो माझ्याकडे फक्त यासाठी आला होता कारण त्याला मुलगा हवा होता. मी श्यामला म्हणाले, माझं अर्ध आयुष्य संपलं आहे आणि अर्ध बाकी आहे. देवाने मला माझ्या मुलाचा आधार दिला आहे. मी त्याच्याकडेच बघून माझं उरलेलं जीवन जगेल. सगळी हकीकत समजल्यानंतर माझ्या मुलाने त्याच्या बापाचं तोंडही बघितलं नाही. मी त्याला खूप वेळा समजावलं की ते तुझे वडील आहेत, तू त्यांना भेट, त्यांच्याशी बोल, पण माझ्या मुलाने त्याच्या वडिलांना भेटण्यासाठी साफ नकार दिला.